नमस्कार, माणदेश भूषण यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण बेदान येथील चंद्रकांत सुदाम जगदाळे यांच्याकडे आलेलो आहे. सातारा जिल्ह्यात एक अग्रे अग्रेसर पतसंस्था म्हणून ज्या संस्थेचं नाव लौकिक आहे त्या श्री सिद्धनाथ पतसंस्थेच्या संचालकपदी त्यांची निवड झालेली आहे. निवडणुकीच्या मैदानातून त्यांनी ही निवडणूक जिंकलेली आहे. चंद्रकांत जगदाळे यांना सर्वजण आबा म्हणतात. खर खरोखरच आबांचा प्रवास हा एक संघर्षमय आहे. सहीपुरतं शिक्षण आणि शेतमजूर असा हा त्यांनी केलेला त्यांचा जीवनातील संघर्ष आहे. आबांचा हा संघर्षमय प्रवास कसा झाला हा आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. श्री सिद्धनाथ पतसंस्थेच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल सर्वप्रथम तुमचं अभिनंदन. तुमचं कुटुंब कसं आहे?
आई वडील पहिली शेती मजुरी करीत होती. त्याच्या पाठीमागं पुन्हा आम्ही चार भाऊ आणि दोन बहिणी. तर आई वडील मजुरी ही करीत होती. घरची शेती काय म्हणजे चांगली डेव्हलपमेंट नव्हती, त्यामुळं भागत नव्हतं. त्यामुळं मग पुन्हा मी बी मजुरी करायला लागलो. पुन्हा थोरला भाऊ होता, ते कॉलेजला होता. परत त्याला पैसे कमी पडायला लागलं म्हणूनसाठी पुन्हा म्हणजे मी बी मजुरी करीत करीत पैसे पुरवीत पुरवीत पुन्हा दोन एक बहिणीचं लग्न झालं. पुन्हा माझ्या पक्षी धाकटा भाऊ पोपटराव म्हणून आहे, तो मिलिटरीत भरती झाला. आणि विठ्ठल सुदामराव जगदाळे ही यांनी पुन्हा डी एड बी एडला ॲडमिशन घेतल्यामुळं मला शिंदेच्या मळ्यात दशरथ दादा अमोलचे वडील त्यांच्या तिथं मला तीन वर्षे म्हणजे चाकरी म्हणा किंवा सालानं म्हणा असं राहून तिथनं पैसे आणून ती डी एड बी एड करून हायस्कूल टीचर इंग्रजीचा शिक्षक म्हणूनसाठी ती कार्यरत झाला.
म्हणजे भावासाठी तुम्हाला
भावासाठी म्हणजे हे केलं, राहावं लागलं, मग
सालानं राहावं लागलं आणि त्यांचं शिक्षण तुम्ही पूर्ण केलं.
पूर्ण केलं. पुन्हा घरी येऊन आई वडील थकली तोपर्यंत मग पुन्हा घरची शेती डेव्हलपमेंट करून विहिरी पाडून दोन पुन्हा पाईपलाईन करून सगळी डेव्हलपमेंट केलं. पुन्हा त्याच्यानंतर धाकट्या म्हणजे माझं लग्न झालं. पुन्हा पुन्हा भावांची लग्न करीत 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 पुन्हा बहिणींची लग्न केली. असा प्रवास हे करीत करीत अशिक्षित असून म्हणजे आई वडिलांना साथ देऊन हे करून म्हणजे हळूहळू हळू हे करीत आणलं मोहरं, पर ढकलत नेला.
संसाराचा गाडा पुढे ढकलत नेला.
पुन्हा असं माझं किंवा सिद्धनाथला किंवा कुठल्या,
आबा, सहीपुरतं शिक्षण म्हणजे नक्की किती झालेलं आहे तुमचं
अहो काय पहिली दुसरीत जायच्या अगोदरच म्हणजे गरीब परिस्थिती असल्यामुळं मला ती शाळा जाग्यावर सोडून देऊन पुन्हा आई वडिलाबरोबर मजुरीला जायची बारी आली. त्यामुळं कसं होतं, पहिलं आठ नऊ दहा वर्षापर्यंत पहिली दुसरीत जायची. मग आम्हाला म्हणली की बाबा तू मजुरी करायजोगा झालायस, ती शाळा राहून दे, काय हे करू दे, आपलं भागत नाही. आम्ही सहा जण भा म्हणजे चार भाव आणि दोन बहिणी असल्यामुळं आणि आई वडील असल्यामुळं कुटुंब मोठं झालं, त्यामुळं काही भागत नव्हतं हे करून. म्हणून ते त्यावेळेला मला पहिली दुसरीतनं शाळा म्हणजे तशी अक्षर ओळख सुद्धा नाही, म्हणजे पहिली दुसरीत काय येतं हे करून अशी म्हणजे सही करण्यापुरती म्हणजे म्हणजे समज आली, शिक्षण झालं काय त्याला.
शिक्षण झालं? आबा, तुम्ही शेतकरी आहात, शेत शेती चांगली डेव्हलप केलेली आहे, पण राजकारणाची तुम्हाला आवड आहे का?
मला राजकारणाची आवड तशी नाही बरं का. आपलं इलेक्शन आल्यापुरतं आपलं इकडं तिकडं हे करायचं आणि इलेक्शन संपलं की पुन्हा आपल्या शेतीकडे वळायचं. ते मी अगदी राजकारणातच राहावे आणि हे करावं असं माझं काय म्हणजे पहिल्यापासूनच नाही म्हणजे हे करून. पर परंतु आपलं गावात जायचं, चहा प्यायचा, चार माणसात बसायचं, हे करायचं, सगळी म्हणजे माणसं जोडून आपलं हे केलेलं आहे मी आतापर्यंत.
म्हणजे चहापुरतं ऐकायचं राजकारणाच्या गप्पा आणि त्यानंतर आपला शेतीशी संबंध, म्हणजे एवढा पुरतं म्हणजे दुरा म्हणजे लांबचा संबंध तुमचा राजकारणाचा आहे.
ऐकाय ऐकायचं हो, संबंध हो. हां, नाही नाही, माझं तसं राजकारणाशी काही संबंध नाही.
आबा, प्रश्न असा पडतो की आत्ताच सिद्धनाथ पतसंस्थेच्या पतसंस्थेची रणधुमाळी संपली, चेअरमन व्हाईस चेअरमन पदाची निवड झाली, पण एक असा एक लोकांना प्रश्न पडतो की आबा तुम्ही ह्या सिद्धनाथ पतसंस्थेच्या निवडणुकीच्या मैदानात कसं उतरला, त्याचं कारण काय, गुपित काय आहे त्या पाठीमागचं?
त्याचं असं झालं की मी भाऊंच्या बंगल्यावर आदल्या दिवशीच गेलो होतो. गेल्याच्या नंतर असं झालं की भाऊनी मला तिथं असं सांगितलं, एक पाहुण्याचं काम घेऊन गेलो होतो. आमचं म्हणजे पहिल्यापासूनच कधी कामाचं असं डावालंच नाही, आलेलं काम म्हणजे ते मार्गी लावायचं किंवा ते झालंय म्हणून सांगायचं. त्यामुळं आज पंधरा वर्ष झालं बरं का, आमचं एकही काम त्यांनी म्हणजे राखवलंय किंवा आम्हाला अडचणीत आणलंय असा एक एक दिवस सुद्धा नाही. त्यामुळं ते तिथं ते आमच्या पाहुण्याचं काम घेऊन गेल्यानंतर भाऊ काय म्हणले की तुम्ही पाहुण्याचं काम होतंय पण माझं काम करायचं आहे. मी आम्ही मी म्हणलं भाऊ तुमचं काम कधी केलं नाही किंवा ऐकलं नाही किंवा कुठल्या ह्याच्यात हे झालं नाही, तर उद्या ज्याला सिद्धनाथला फॉर्म भरा. तर मी म्हणलं की कशाला म्हातारपणी भाऊ मला त्यात पाडताय आणि मला त्याचा पिंड आहे का कुठलं काय आहे का, मी सांगतोय म्हणून भरा आणि मोरचं काय असेल ते सोमनाथ भोसले बघतलं, तुम्ही त्याची काय काळजी करू नका, उद्याला फॉर्म भरा असं मला सांगितल्यामुळं मी तिथून आलो इथं सुरेश भाऊपाशी. तर सुरेश भाऊ म्हणले म्हणतं ते भाऊ तर मग भरा, त्याचं काय हे करायचं आहे. म्हणून त्या दृष्टीनं मी काय राजकारणातला किंवा मला त्याचं लय नाद आहे किंवा उद्या असं करूया असा त्याचा विषय नाही तो. पण भरा म्हणली, भरला, रिंगणात उतरवलं त्यांनी, निवडून आणलं सगळं. हे शेव
आबा, अनेक वर्ष झालं तुम्ही शेती करत आहात, पण बऱ्याच वेळेला एक प्रश्न पडतो, कारण शेती म्हटलं का फायदा आणि तोटा हा विचार होतो. तुम्ही बऱ्याच वेळेला ऐकले असेल अरे अनेक ठिकाणी. खरं तर शेतकऱ्यांना शेती परवडते का किंवा परवडत नाही, यामागे तुम्हाला काय वाटतं?
परवडत नाही असं नाही. शेती म्हणजे कोण म्हणते बाबा शेती परवडत नाही आणि काय हे करीत नाही. तुम्ही कसं आहे माहिती आहे का, बांधावनं फिरून जर शेती करीत असाल तर शेती परवडणार नाही. तुम्ही स्वतः उतरा, त्यात कष्ट करा, कशी परवडत नाही माझ्यापाशी या, मी तुम्हाला सांगतो कशी परवडती कशी नाही परवडत. तुम्ही गावात जाणार आणि गावातनं सांगणार की माझं भिजवायचंय, मग येणार कवा आणि करणार का ते कधी, असं नाही. ती तशी टेम्पलवारी शेती करून कोणाला सुद्धा परवडणार नाही. तुम्ही स्वतः उतरा, शेती परवडली नाही तर पुन्हा माझ्याकडे या, त्याचा काही नाही.
म्हणजे कष्ट हा
नाही नाही केल्याशिवाय पर्यायच नाही हो. ही कसं आहे माहितीये का, लावलती रोजगारी बसलाय गावात, अशी शेती परवडत नाही. म्हणजे हे करून की स्वतः तुम्ही कष्ट करा, हे करा. मी स्वतः ते केलेलं आहे, आतापर्यंत त्याचं डेव्हलपमेंट केलेलं आहे. रानं बाबा खडकाची ह्याची दुरुस्त करून लेवल करून उत्पन्न निघत नाही असं कोण म्हणतं बाबा हे करून, आणि परवडत नाही असंही शब्द माझ्याकडे तर चालणारच नाही. असं आहे.
म्हणजे शेती ही परवडणारी फक्त चर्चा करत राहणं आणि
नाही नाही हा शेती परवडत नाही, शेती परवडत नाही, मग करता कशाला, परवडतच नाही म्हणल्यानंतर, असं नाही ती. आणि मग लोक शेती खरेदी करून करते ती त्याला परवडते, आणि तुम्ही स्वतःची आई वडिलाची शेती असून जर तुम्हाला परवडली नाही तर मग त्यात काय अर्थ राहते, असं आहे का नाही?
खरं तर आज आबांच्या आयुष्यातील एक सर्वात मोठा क्षण आहे, तो क्षण म्हणजे सहकार क्षेत्रात जिल्ह्यात नव्हे तर एक maharashtraत एक अग्रगर अग्रगण्य पतसंस्थेचे संचालक म्हणून कार्यरत आहेत.
आज सिद्धनाथ पतसंस्थेचा संचालक होणे, तेही निवडणुकीच्या मैदानातून होणे फार अवघड गोष्ट आहे. पण ही अवघड गोष्ट आबांनी मिळाली. मोठ्या माणसाचे शब्द पाळावेत आणि पाळल्यानंतर कसं जीवनात एक वेगळं पण मिळतं हे आबांनी त्यांच्या या ह्याच्यातून सिद्ध केलेलं आहे. खरोखर आबांनी संघर्षमय प्रवास केला, शेतमजूर म्हणून केला, भावासाठी शा सालकरी म्हणून दुसऱ्याच्यात काम केलं आणि शे सर्व हे करत असताना स्वतःची शेती विकसित केली, आईवडिलांना सांभाळलं. एक मनापासून सर्व करत असताना त्यांना त्यांच्या कार्याचं आयुष्यात मिळालेलं फळ हे अनमोल आहे. आमदार जयकुमार गोरे भाऊ यांनी टाकलेला शब्द आबांनी पाळला. खरोखरच शब्द पाळणं, झेलणं आयुष्यात फार मोठी एक जबाबदारी असते आणि ती त्यांनी जबाबदारी स्वीकारली. आबांनी आज आबा सिद्धनाथचे संचालक म्हणून कार्यरत झालेले आहेत. आबांना त्यांच्या भावी वाटचालीस माणदेश भूषण यूट्यूब चॅनलतर्फे मनापासून शुभेच्छा आणि धावती मुलाखत आबांची आपल्याला पाहावयास मिळाली. या मुलाखती मुलाखत दिल्याबद्दल आबांना मनापासून धन्यवाद.